एक मोठा प्रश्न आहे की म्हणजे सगळी बोलतात की बकासूर सोबत पळायला वायदी द्यायला लागतं. तुम्हाला प्रत्येक पैरे वगैरे चालून येतात, मग विषय येतो वायदीचा, मग तुम्ही वायदी घेता का?
नाही, धाकधूक असे काय नाही, आमची शरद मैत्रीपूर्ण होती आणि दोन्ही पण गाड्या टॉपच्याच होत्या.
हा.
ह्यो लहानपणापासून आपण बैल पळावतोय आणि ह्यो बैलाने आजपर्यंत मला नाराज अजिबात कधीच केलं नाही, कधीच नाही.
हा. बरोबर.
म्हणजे घाटावर बी नाही आणि इथं मुंबईत बी नाही.
दादा, मी मागचं मैदान बघितलं, आपला बकासूर सोबत पैरा झाला, कसं काय म्हणजे नियोजन झालं आणि कशी काय पळाली गाडी?
पळणार आहे.
हा.
बकासूर आणि वादल ही गाडी पळणार होती, कासेगावच्या मैदानात फिक्स झालं होतं, पण आम्ही कुठे चर्चा केली नव्हती आणि आमचं एक स्वप्न होतं की या बैलामध्ये आपल्याला पळायचं आहे आणि त्यांना शब्द दिला की आपण नक्की गुलालात राहू, भले फायनलला कसं होईल नाही होईल, पण गुलाला 100%
हा.
हे आता
राहू.
मित्रांनो, समोरच बघू शकता ट्रिपल हिंद केसरी वादल तसेच महान भारत केसरीचा मानकरी असणार आपला वादल आहे आणि नक्कीच आज गुलाल घेतलेला आहे आणि आनंद दादा आहेत तसेच वैभव दादा आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत.
शाना केला
नमस्कार दादा.
नमस्कार.
नाव सांगा ना आपलं.
माझं नाव वैभव अशोक पाटील, मानगर.
दादा, दादा काय सांगाल आजच्या शर्यतीबद्दल, कारण का एक वेगवान अशी गाडी पळाली आणि आज सोबत होता लक्ष, पैरा वगैरे कसं झाला?
पायरा अनंत तारेकरला अगोदरच त्यांचा कॉल आला होता आणि बैल फ्री होता.
हा.
आम्ही त्यांना सांगितलं का ही गाडी पलवायची का, लक्ष आणि वादल.
हा.
तेही लगेच होकार दिला.
हम्म.
त्यांनी काल नाव सोडला होता, तर त्यांची काही गाडी जमली नाही. आज आम्ही नाव दिला, मी साई वैभव पाटील, प्रियांका आनंद तारेकर, सर्वेश पाटील, मानगर पारगाव. लगेच अरवी अनिल शेठ भोईर शिलगाव यांनी फिरवला अंजीर.
हम्म. ओके दादा, समोरची गाडी पण मोठी गाडी आहे, आता बघायला गेलं तर खूप सारं नाव करते, म्हणजे कशी धाकधूक वगैरे नव्हती का मनामध्ये?
हे जमा.
नाही, धाकधूक असे काय नाही, आमची शरद मैत्रीपूर्ण होती आणि दोन्ही पण गाड्या टॉपच्याच होत्या.
हा. हा.
ही काय ह्या शर्यती काय मोठ्या अंतराने होत नाही, 19-20 मध्येच होतात आणि आम्ही चांगल्या फरकाने गाडी जिंकलो, आम्हाला खूप आनंद झाला.
बरोबर. हम्म. दादा नक्कीच जेव्हा जेव्हा शर्यत होतं ना, म्हणजे एक फक्त ड्रायव्हरने बोला किंवा बैलांचं काम नसतं, त्याच्यासोबत ड्रायव्हरचं बोला किंवा सुट्टी मेकरचं, यांचं देखील मोठं मोलाचं योगदान असतं. जरी सुट्टी एक सेकंद जर लेट झाली ना तरी सुतावरती एक सेकंद लेट पडते, पोहोचते. काय बोला सुट्टी मेकर बद्दल?
नाही, सुट्टी मेकर आमचे चेअरमन बारामती सोनगाव हे सुट्टीला आज होते आणि ड्रायव्हर आमचा बारामतीचा पठ्ठ्या अटील ड्रायव्हर हा नामांकित ड्रायव्हर आहे आणि त्याचं पण आम्हाला खूप मोठं सहकार्य आहे, त्याच्यामुळं आज आम्ही शर्यत जिंकलो.
हा. हा. ओके. हा. बरोबर. अटील दादा काय सांगाल, कसं वाटलं आपला हा वादल बैल? याच्या अगोदर कधी बसलेले का वादलच्या गाडीवर?
हे लहानपणापासून आपण बैल पळावतोय आणि ह्यो बैलाने आजपर्यंत मला नाराज अजिबात कधीच केलं नाही, कधीच नाही.
हा. बरोबर.
म्हणजे घाटावर बी नाही आणि इथं मुंबईत बी नाही.
हम्म.
आणि त्यांनी म्हणजे आज आपलं बी मालकाचं, माझं आणि माझा एक जोडीदार आहे अमर जाधव सोनगाव आणि आमचे मित्र आपले पप्पू जाधव किंवा शी मुंबईचे सगळे गेम चेअरमन आमचे बंधुराज त्यामुळे बैलाने आम्हाला कुठंच नाराज अजिबात कुठं बिलकुल केलंच नाही.
हा. हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे मला समाधान वाटलं, गाडी पळाली भरपूर आणि चांगली पळाली आणि बैल आपल्याला चांगला म्हणजे पहिल्यापासून जीव लावून बैल पळतो.
ओके. हम्म. दादा, आज बघायला गेले ना तर आपला वादल मुंबईमध्ये नाही तर घाटावरती पण त्याचा अधिराज्य गाजवतोय.
नाव आहे.
बरीचशी अशी बैल आहेत की म्हणजे मुंबईमध्ये पळतात, घाटावरती नाही पळत आणि काही घाटावरची मोठी मोठी नंदी पण मुंबईमध्ये आल्यावरती पराभव होतं.
नाही.
काय सांगाल आपल्या वादल बद्दल? आपला वादल म्हणजे मुंबईमध्ये पण आहे आणि घाटावरती पण तसाच पळतोय.
हा बैल इकडे बी बैल पळतो, घाटावर बी पळतो तीन फेऱ्याला गाड्याला आणि इकडे बिनजोडला बी बैल हो चांगलाच बैल पळतो.
हा. ओके.
बैल म्हणजे खूप जीव लावून पळतो म्हणून त्याचा अभिमान वाटतो बैलाचा आणि त्या बैलाने आपलं नाव भरपूर केलेलं आहे.
हम्म. दादा, कसं वाटतं तुम्हाला जेव्हा म्हणजे आपल्या वादलच्या गाडीवर बसता?
बैल ह्या गाडीवर बसल्यावर काय म्हणजे आम्हाला भीती काय वाटतच नाही पहिल्या, म्हणजे बाबा हारल का, काय होईल का, म्हणजे पहिल्यापासून मी गाडी आणताना मी आजपर्यंत बिनजोडला मैदानाला पळावली, म्हणजे काहीच वाटत नाही मला.
हा. हा. हम्म. आणि आज पण अतिवेगवान गाडी पळाली. काय बोलताय आजच्या स्पीड बद्दल?
गाडी चांगली.
कारण का लक्ष पण त्याच वेगाने पळत होता आपला वादल.
लक्षाला बी तळ आहे आणि ह्याला बी तळ आहे, त्यामुळे गाडी टाकून निघते, म्हणजे काहीच अडचण नाही, धरायला लागत नाही कोणाला.
हम्म. बघायला गेलं तर दादा, रायगडमध्ये आपला असा पहिला बैल आहे की ज्यांनी ट्रिपल हिंदकेसरी, एका वर्षामध्ये ट्रिपल हिंदकेसरी आणि मान बारीक केसरीचा मान मिळवला.
खूप चांगलं आहे.
नक्कीच आज बघताय आनंद दादा एक शांत स्वभावाचं तसेच वैभव दादा झाले, म्हणजे काय बोलताय यांच्याबद्दल, या मालकांबद्दल?
मालकाचा खूप आभार आहे आणि धन्यवाद आहे.
<laughs> ओके. तर दादांशी बोलतो. दादा, काय सांगाल वादल बद्दल? काय कामगिरी आहे आपली घाटावरती?
नाही, आज वादलनी आमची सर्व इच्छा होती ती पूर्ण केली आजपर्यंत आणि यापुढे पण करील.
हा.
आणि या अगोदर पण आमची पिसारव्या पाट्यात मथुरसोबत पायरा होता, तेव्हा पण आम्ही गुलाल घेतला होता.
हम्म. हम्म. बरोबर. दादा, आज बघायला गेलं ना तर असं कोणताच बैल नाही म्हणजे टॉपचा की ज्याच्यामध्ये वादल पळणार नाही. म्हणजे तुमच्या संपूर्ण अपेक्षा आहेत ना पूर्ण केलेल्या आहेत.
जत्रा
काय बोलताय संपूर्ण अपेक्षेबद्दल? आणखी कोणती इच्छा आहे का मला कोणासोबत पळायची?
नाही, आता इच्छा काही राहिली नाही.
<laughs>
या अगोदर आम्ही बऱ्याच बैल मालकांना म्हणजे चांगले वरती म्हणजे ज्या घाटावर
सगळ्या बैलांना चांगले चांगले बैल.
हम्म.
बैल टॉपचे पळायचे त्यांना आम्ही फोन करायचो, पण तेव्हा काही पैरे जुळून येत नव्हते.
हम्म.
आज वादलसाठी आम्हाला पैरे येतात म्हणून आम्हाला अभिमान वाटतंय.
हम्म. मग दादा, कसं काय पैऱ्यांचं वगैरे कसं काय नियोजन असतं? कारण का घाटावरती जरी नियोजन करायचं झालं ना तर मेन असतं पैऱ्यांचं. मग पैऱ्यांचं वगैरे नियोजन कोण करतंय?
नाही, पायऱ्यांचं वगैरे मी, आनंद, सर्वेश इथे मुंबईमध्ये आणि वर अमर जाधव, अटील ड्रायव्हर, चेअरमन ही लोक करतात.
हम्म. हम्म.
म्हणजे आमच्या संमतीनंच पायरा होतो, कुठला बैल टाकायचा कुठला नाही, मग ते सर्वांची संमती असेल तरच आम्ही ती गाडी पळवतो.
हम्म. बरोबर. दादा, मी मागचं मैदान बघितलं, आपला बकासूर सोबत पैरा झाला. कसं काय म्हणजे नियोजन झालं आणि कशी काय पळाली गाडी?
नाही, ती आनंद तारेकरला कॉल आला होता जयंत केसरीला, तेव्हा बोलणं झालं होतं की हीच गाडी आपण पळवूया आणि आमचा पायरा तो तेव्हा त्या त्या मैदानासाठी फिक्स झाला होता आणि त्यांना पण आनंद झाला का 1.5 वर्षात त्यांना स्वतःच्या मैदानात गुलाल भेटला.
हा. हम्म. <laughs> तर नक्कीच दादा. आणि गाडी म्हणजे एकदा बकासूर गळ्यामध्ये असला तर लोकांच्या अशा अपेक्षा पण असतात आणि नक्कीच आपल्या वादलने देखील करून दाखवलं. बकासूर सोबत त्या स्पीडने पळाला. आज घाटावरती पण एवढं सगळं नाव आहे. काय बोलाल याविषयी?
ते घाटावर तर नाव केलाच, मुंबईमध्ये पण करतोय आणि जेवढे आपले आणि आमचं कसं नियोजन कसं परफेक्ट असतोय सर्वांच्या संमतीनं.
हम्म.
तिथे मोहिल धुमाल सुजगाव आणि त्यांचा मामा यांच्या संमतीने तो पायरा जुलून आलता आणि आम्ही पण त्यांना त्यांचा कॉल आला, आम्ही त्यांना लगेच होकार दिला आणि ती गाडी पलवली तिथे.
हम्म. हम्म. दादा, आज बघायला गेलं नियोजन तुम्ही दोघं करताय, काय बोलताय तुम्हाला म्हणजे एकमेकांबद्दल विचारायला नको तरी पण काय बोलताय आनंद दादाबद्दल? कारण का आज तुमच्यासोबत आनंद दादांचं नाव होतंय आणि कुठेतरी म्हणजे चांगलं नाव चाललंय वादल मुले, काय बोलताय?
नाही नाही, याच्या अगोदर पण आमचा बैल होता बावऱ्या.
हा.
बावऱ्या तो थोडा वारला, त्याच्यानंतर आम्ही वजीर घेतला. वजीरनी पण 2 वर्ष मुंबई गाजवली.
हम्म.
त्यानंतर मग वजीर नंतर आम्ही आमच्याच घाटावर गेलो, याला पण आनंदला बैल घ्यायचा होता.
हा.
मग घ्यायचा तर बोललो आपण दोघंच घेऊ ना.
हम्म.
मग आम्ही दोघांच्या संमतीने आणि आमचे कसे नातेसंबंध पण आहेत, परत कॉलेजची दोस्ती आहे आणि ती दोस्ती आत्तापर्यंत तर म्हणजे टिकली आणि पुढं पण टिकल.
हम्म. एकदम. हा. बरोबर. दादा, बघा आता घाटावरती पण आली, मोठे मोठे स्पर्धा आहेत, मुंबईचा आपला खेळ हा पण टिकून ठेवायचा आहे. मग अशामध्ये बैलाची कुठेतरी धावपळ होते, म्हणजे आता जरी 2 दिवसानंतर समजा मैदान असलं, मग तुमची तयारी वगैरे कशी असते? कारण का
नाही नाही नाही, तयारी वगैरे अशी काय नाही. 8 दिवस अगोदर बैल आम्ही बारामती सोनगावला अखिल ड्रायव्हर यांच्याकडे पाठवतो, तर मोठा मैदान असतं आणि 4 दिवस अगोदर बैल खाली उतरतो मैदान झाल्यानंतर.
हा. हम्म. हम्म.
बैलाची धावपळ अशा म्हणजे आराम देऊनच बैल पलवतो आम्ही.
ओके, म्हणजे संपूर्ण आरामाचे याच्यानं तुमचं नियोजन असतं.
नियोजन असतं.
मग दादा, याच्या व्यतिरिक्त आपली आणखी कोणकोणती बैल आहेत?
याच्या व्यतिरिक्त महाराज आहे, बावरे आहे, छोटा वजीर आहे, घरी 2 वासरं आहेत.
हम्म. ओके. ओके, मग संपूर्ण नियोजन फक्त तुम्हीच करता का, का फक्त वादलचंच नियोजन असतं आपल्याकडे?
नाही नाही, चारही बैला तिथं माझ्या फार्म हाऊस आहे, फार्म हाऊसला गोठा बांधलाय आणि ही सर्व मुलं असतात, सर्वांचं सहकार्य लागते, यांच्या सहकार्यामुळं आज आमचं नाव होतंय.
हा. हम्म. दादा, आज बैलगाडा क्षेत्राला कुठे ना कुठे मोठे चांगले दिवस आलेत, म्हणजे सोन्याचे दिवस आलेत, काय बोलताय या बैलगाडा क्षेत्राबद्दल?
हा बैलगाडी क्षेत्राचा नाद आहे ना, हे चांगला पण आहे आणि वाईट पण आहे. या क्षेत्रात जर समजा जर आपण गेलो तर दिवसभर आपण जेवतो नाही जेवत ही पण आपल्याला हे राहत नाही.
हा. हम्म.
एवढा हा नाद चांगला पण आहे आणि वाईट पण आहे.
बरोबर. आज बघायला गेलं आनंदाचा छोटा म्हणजे मुलगा आहे, <laughs> त्याला पण म्हणजे नाद लागलाय. काय नाव तुझा?
प्रियांक.
प्रियांक आनंद तारेकर ना?
हा.
कितवीला आहेस तू?
तिसरीला.
मग त्या दिवशी आपले वादल सोबत बकासूर पळाला होतास का तू तेव्हा?
हा. नाही.
नव्हता?
नाही.
मग कोणत्या कोणत्या मैदानाला गेलते तुम्ही?
पठारवाडीच्या मैदानात गेलो.
ओके, मग पठारवाडीच्या मैदानाला काय झालं? आपला वादल पण होता ना?
हा.
ओके. मग कोली कोपरला सापडलेला का?
कोली कोपरला. का हा.
मग काय काय भेटलेलं तुला?
ब्रेसलेट भेटलेला.
ओके, मोठा होता?
हा.
मग काय केलं त्याचा?
दिलं.
दिलं ते?
हा.
आनंदाचा काय बोलताय मुलाबद्दल? एवढी चांगली शिकवण आणि एवढे चांगले संस्कार.
नाही, चांगलंच आहे. लहानपणापासून सोबतच, कुठे पण फिरायला गेलं तरी सोबत असतं.
हा.
त्याचा असा त्रास काय नाही. म्हणजे या मुलात जरी असला तर तो मिक्स होते, मोठे माणसात असला त्या लोकात मिक्स होणार.
हम्म.
हे असं नाही की त्रास नाही त्याचा, की कुठे नेला की असा त्रास आहे, तो त्रास आहे.
हम्म. हम्म.
जिथे न्याल त्या त्या लोकांमध्ये इन्व्हॉल्व होणार. म्हणजे माझ्यासारखा ज्याच्या कसा माणूस असो काय असो त्या लेवलनी तो म्हणजे मिक्स होऊन राहतो.
तुमच्या पावलावर पाऊल ठेवून म्हणजे मुलाला पण तुमच्या नाद लागलाय. नाद काही वाईट नाहीये, पण त्यांनी तुमच्याकडून खूप सारं शिकलेलं आहे आणि म्हणजे एक ब्रेसलेट भेटलेला आणि त्यांनी लगेच वापस दिला.
ये ये.
काय बोलताय त्याच्याबद्दल?
नक्कीच एक कोलीकोपर गावातली एक मोठी पालखी असतं, गणेश उत्सव जयंतीचा मोठा उत्सव असतो.
हा.
तेव्हा ती पालखी निघाली होती, भरपूर गर्दी होती, अंधार होता.
हम्म.
त्या अंधारामध्ये कोलीकोपरच्या एक व्यक्तीचा ब्रेसलेट पडला होता.
हम्म.
तर त्या व्यक्तीला पण माहिती नव्हता की माझा ब्रेसलेट पडलाय म्हणून, कारण तो नाचण्याच्या याच्यात गुंग होता.
हम्म.
पण याला तो ब्रेसलेट सापडल्यामुळे यांनी लगेच जाऊन त्या कमिटीच्या लोकांना सांगितलं की अशी अशी वस्तू मला सापडली.
हम्म.
तेव्हा त्यांनी माईकवर अनाउन्समेंट केली की कोणाचा ब्रेसलेट सापडलाय का. 5-10 मिनिटं कोणाला म्हणजे हेच नव्हतं की कोणाचा सापडलाय म्हणून.
हम्म.
नंतर त्या व्यक्तीने हाताला चेक केला की ब्रेसलेट माझा पडलाय म्हणून.
हम्म.
तेव्हा त्या व्यक्तीला ब्रेसलेट लगेच देऊन टाकला.
दादा, काय अपेक्षा असणार आहेत वादलकडनं? मला तरी वाटत नाही की अजून कोणत्या अपेक्षा असतील. जेवढ्या अपेक्षा आम्ही जस्ट तुमच्याशी बोलतो आणि लगेच पूर्ण होतात, एवढं वादल करून दाखवताय. काय बोलताय?
ना, अपेक्षा तर सर्व पूर्ण झाल्यात. तुम्हाला मागे पण बोललं होतं की कसं काय नियोजन, मी बोललो एक मोठा बिग ब्लास्ट होणार आहे.
हम्म.
बिग ब्लास्ट म्हणजे की तुम्हाला एक टाकलं होतं की काहीतरी मोठी गाडी पळणार का? मी बोललो हो पळणार आहे.
बरोबर. हा.
बकासूर आणि वादळ ही गाडी पळणार होती, कासेगावच्या मैदानात फिक्स झालं होतं, पण आम्ही कुठे चर्चा केली नव्हती.
हा. हम्म.
कारण मोहिल शेठ धुमाल आणि संतोष मामा आणि वैभव यांचं आमचं संबंध चांगले आहेत आणि कॉल चालू होते.
हम्म.
योगायोग जुलून येत नव्हता, पण त्या मैदानाला योगायोग जुलून आला. मोहिल शेठ बोलले की आपण गाडी पळवायची का? मी बोललो पळवू.
हम्म.
तर त्या मैदानाला एक शब्दावर पण त्यांचा एक असा आदल्या दिवशी आम्ही वस्तीला गेलो तेव्हा त्यांचा एक शब्द होता की आपण सगळीकडे नाव केलं, सगळीकडे नंबर मारलेत, पण घरच्या मैदानावर आम्हाला अजून गुलाल नव्हता.
हम्म. हम्म.
तो कुठेतरी अपयश त्यांच्या मनाला खच रुपत होता.
ओके. हम्म.
मग मी एक त्यांना धीर दिला की नक्कीच आपण या ठिकाणी फायनलला राहू, कारण गाडी त्या लेवलची पालणार होती. कारण आज आपल्या बैलाला पण त्या लेवलचा बैल सापडला होता.
हम्म.
कारण आमचे एक स्वप्न होतं की आपण बिंजोरला पळायला होतो बकासूर सोबत, पण गटाला आजपर्यंत बैलाला खालनं तालाचा बैल भेटत नव्हता.
हम्म. ओके.
आणि आमचं एक स्वप्न होतं की या बैलामध्ये आपल्याला पळायचं आहे. आणि त्याच दिवशी मी त्यांना शब्द दिला की आपण नक्की गुलालात राहू, भले फायनलला कसं होईल नाही होईल, पण गुलाला 100% राहू.
दादा खूप हा, बोला बोला. हम्म.
आणि एक आमचं नशीब कसं आहे, आज एवढ्या फायनल झाल्या त्याच्यामध्ये 3 ते 4 वेळाच आम्ही मधनं आलो, बाकी सगळे कडनी आलो.
ओके. तरी पण म्हणजे नाव केला. दादा, जेव्हा जेव्हा बकासूर पळतो ना तेव्हा तेव्हा म्हणजे काय एक हेटर्स लोक पण असतात. एक मोठा प्रश्न आहे, की म्हणजे सगळी बोलतात की बकासूर सोबत पळायला वायदी द्यायला लागतं.
नाही नाही नाही, असा काहीच नाही विषय. मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं का आमची कासेगावला एक भेट झाली. ऍक्च्युली आमचा फोन चालू होते मैदानासाठी, पण योगायोग नव्हते जुळत होते. तेव्हा फ्लॅटच्या मैदानाला आम्ही जेव्हा फायनलला बक्षीस वितरण झालं तेव्हा मोहिल शेठ बोलले की शेठ आपण गाडी आणायची का 27ला? मी बोललो आणूया, कुठला मैदान मुलशीचा? तो बोलतो मी घरी जाऊन तुम्हाला कॉल करतोय, कोणाला हो नका बोलू. मोहिल शेठचा फोन आला रात्री, मी त्याने शब्द दिला का बैल तुम्हाला 100% घेऊन येणार, बैल मुंबईला येणार आहे. तर डबल सकाळी एकदा मामांचा फोन आला की शेठ आपल्याला बैल लागेल मुळशीला. मी बोललो मोहिल शेठला शब्द दिलाय आणि आम्ही शब्दाला जागणारी माणसं आहोत. एकदा शब्द दिला की दिला, बैल 100% घेऊन येणार.
100%.
तरी कुठेतरी म्हणजे त्यांना पण हे होतं की मुंबईला बैल नक्की येतो की नाही येतोय. आमच्या दोघांचे मोहिल शेठचे कॉन्टॅक्ट चालूच होते की कसं आहे, निघालेत का काय, कधी येणार आहेत. आणि ओल्याच्या मैदानात आल्यावर आम्ही चर्चा पण केली आणि आम्ही आदल्या दिवशी रात्री मोहिल शेठ बोलले आपल्या इकडे बैल येऊ द्या. त्या आदल्या दिवशी रात्री बैल तिथे आम्ही घेऊन जाऊन सकाळी मैदान केलं आणि आम्हाला एक अभिमान वाटलं की आज आज महाराष्ट्राचा बैल टॉपचा बैल आहे आणि त्या बैलाने आज सगळं महाराष्ट्र धुवून काढलाय आणि सगळ्या महाराष्ट्राच्या मैदानात आज तो टॉपला आहे. पण कुठेतरी घरच्या मैदानात त्यांना अपयश येत होतं आणि त्या घरच्या मैदानात यशाच्या वाट्यामध्ये आम्ही कुठेतरी थोडा सहभागी झालो, म्हणजे आम्हाला एक थोडा सहकार्य आमचं सहकार्य कुठे त्यांना लाभला याचा आम्हाला सार्थ अभिमान आणि गुलाल झाला.
हो, आणि गुलाल झाला. हा दादा, मग आता बघा वादल पण आपला त्या स्पीडला पळतोय आज. नाही नाही ते पैरे तुम्हाला चालून येत आहेत.
थोडा थोडा. हा.
तुम्हाला प्रत्येक पैरे वगैरे चालून येतात.
लांब जा.
मग विषय येतो वायदीचा, मग तुम्ही वायदी घेता का?
नाही नाही, आपण पहिल्यापासून मुलाखत देतोय, आपली वायदी नसतो, आपण तसाच बैल घेऊन जातो.
हा.
आता आपला बैल बारामतीला असतो, बारामतीमधनं जरी बैल गेला तरी आपण कोणाची वायदी नाही काय नाही. आणि आज आपला बैल बोलते बोलले आपल्याला वायदी द्यायची गरज नाही आणि आपल्याला वायदी घ्यायची गरज नाही. आम्ही काय करतो, आमच्या लेवलला जो बैल पलत असेल ना त्या बैलासोबत आम्ही नक्की देतो. आम्हाला पण कॉल येतात आपल्यासोबत वादलसोबत पलायचं वादलसोबत, पण आपल्या बैलाला तल एवढा आहे, ड्रायव्हर आमचं सांगतो की आपल्याला तलाचा बैल बघा, तलाचा बैल असेल ना तर आपल्या बैलावर लोड नाही येणार, आपल्याला पुढचा अंतर आपण इझी मध्ये कापतोय असाल.
बरोबर.
आणि त्याच्यामुळे बब्या झाला, बकासूर झाला, आजची गाडी बघा, मथुरमध्ये गाड्या, या ज्या गाड्या खालनं तलाची बैल हरण्यात आल्या, याच्यामध्ये तलाची बैल जेवढी जेवढी चांगली भेटली त्या मैदानाला आम्ही अंतरात आलो असं आहे.
हम्म. नक्कीच दादा, आता खूप उशीर पण झालाय आणि बैल पण आपला जायसाठी रेडी आहे. काय सांगाल जाता जाता काय बोलायचंय?
नाही, नक्कीच आज अभिमान आहे. आज माझं स्वप्न होतं एक ऍक्च्युली बकासूरमध्ये गटाच्या मैदानाला पालायचं होतं, कारण आपण सगळीकडे मैदान जिंकलो, सगळीकडे बक्षीस मिळवलं होतं.
हम्म.
पण आज आपल्या बैलाची कॅपॅसिटी मला बघायची होती, आज आपला बैल किती बोलतोय.
बरोबर.
आज गटाला तुम्ही बघितलं असेल बैला चांगली पळत होती, सेमीला पण गाडी चांगली पळाली.
हो.
आणि जर फायनलला आपल्याला म्हणजे ऍक्च्युली फायनलला मैदानाला ती फाटी बंद होती, फायनलच्या वेळी एक गाडी सेमीला समान उतरल्यामुळं त्या फाटीवर बैल गाडी चढायला लागली आणि आम्हाला ती कड आली गाडी. विठ्ठल नाना बोलली गाडीला एवढा स्पीड होता की गाडी सगळ्यांच्या पुढे होती, पण जसा बांध भेटला त्या बांधावरनं गाडी उडली, तिथे बैलांनी थोडासा धसका बसला आणि लाईट एका साईडला होती, त्या लाईटमुळे कुठेतरी आम्हाला त्रास झाला बैलाला, कारण एका साईड लाईट आल्यामुळं बैलांच्या डोळ्यावर लाईट होती. आणि विठ्ठल नाना बोलली की गाडी पळेल, बैलांचा काही दोष नाही, फाटी म्हणजे चकार आपल्या थोडी चुकीची आली आणि लाईटमुळे आपल्या बैलांना थोडा प्रॉब्लेम झाला, म्हणून आपण त्या ठिकाणी फायनलच्या गुलालचा मान झाला. नाही तर एक तास जरी आत असताना तरी आपण 100% एक नंबर केला असता तिथे.
नक्कीच दादा, आज आपण एवढे भारी भारी पायरे करतात, वादल नाव करतोय, खूप चांगलं वाटतंय की आपला रायगडमध्ये पण टायगर आलेला आहे. नक्कीच मोठं तुमचं नाव करतोय आणि तुमचं झालं काय वैभव दादा, सगळ्यांचं नाव करतोय. तर असंच नाव करत राहील, असंच गुलाल देत राहील तुम्हाला. धन्यवाद.
नक्कीच. आणि तुम्ही ऍक्च्युली आम्ही प्रकाश झोतात येण्याचं कारण पण युट्यूबर्स आहात. आज तुमच्या मुलं आम्ही लोकांच्या समोर येतो. म्हणजे कसं आहे, बैल मैदानात पळतो, कधी कधी लोकांना मालक माहिती नसतात का मालक कोण आहेत. कारण कसं आहे, आम्ही तो झाला, वैभव झाला आणि मी झाला, आम्ही ऍक्च्युली समोर समोर कधीच नाही पाहिलं. म्हणजे आमची सुट्टीचं असेल तर सुट्टीला जाणं, इकडे असेल असे म्हणजे पुढे पुढे शोभाजी करणं हे आम्हाला दोघांना पण नाही. आमचं काम आहे. कधी कधी आम्हाला एवढं पण बोलतात की तुम्ही आज एवढ्या मोठ्या बैलाचे मालक आणि साधे सिंपल राहता. आम्हाला साधे सिंपलपणानेच आम्हाला नाव करायचं आहे. आज महाराष्ट्रात नाव झालं आहे, साधे सिंपलपणानेच झालं आहे. आणि याच्या पुढे पण आम्ही ह्याच स्वभावात असणार, कधी आमच्यावर गर्व नसणार. आणि जसा तुमचा सर्वांचा सहकार्य आणि सर्वांचं प्रेम आहे तसाच आम्हाला शेवटपर्यंत राहू अशी ही प्रार्थना.
नक्कीच दादा, याच मुळे तुम्हाला दिलदार मनाचा राजा माणूस म्हटलं जातं. मी जेवढे जेवढे लोकांना म्हणजे बोलतो ना की आनंद दादा, म्हणजे एक असं कॉन्टॅक्ट जरी सांगितलं ना, प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती एक जाम भारी माणूस आहे. खूप चांगलं वाटतं जेव्हा म्हणजे आता तुम्ही माझे मित्र जरी असला ना तरी पण चांगलं वाटतं की कोणीतरी तुमच्या नावाने आम्हाला पण बोलतंय, तर खूप चांगलं वाटलं.
नाही, नक्कीच स्वभावामुळेच हे करायचं. आता तुम्ही किती पैसे कमवता त्याच्यावर नाही, तुमच्या बोलभाषेवर आणि स्वभावावर माणसं जमवण्याचा प्रयत्न करा.
नक्कीच दादा, खूप चांगलं वाटलं तुमच्याशी बोलून. असंच बोलत राहा. नक्कीच मोठी मुलाखत घेऊ उजेराची.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
Suraj datilkar याचा या बैलांवर खूप जीव आहे, आमच्यावर ग्रुपवर पण जीव आहे. जेव्हा जेव्हा बैल मैदानाला निघतो त्यावेळी आम्हाला मेसेज असतो, दादा आज बैल कुठला आहे, आज फायनल मारून येणार, आणि कंटिन्यू मेसेज असतो. असंच प्रेम बैलांवर ठेवा, आमच्यावर ठेवा आणि असंच आम्हाला उत्तरोत्तर प्रगती करण्यासाठी साथ द्या बस.
धन्यवाद, thank you दादा.
Welcome.